त्या साईडला आम्ही वॉटरफॉल बघितलं आणि आता ना हे बघा हय ॲक्टिव्हिटी असत, ते टायरातून जाऊचे असत हे बघा. आणि त्या साईडला पण असत ॲक्टिव्हिटी, तर ते आता वर गेल्यावर तुमका दाखवीन आम्ही करताना. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mister Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी नो, काल आम्ही ना केरळमध्ये इलो असो आणि काल मुन्नारचो प्लेस आहे ना तर तो आम्ही एक्सप्लोअर केलो. आता आम्ही ना रूममध्येच असो आणि हे बघा ह्यो रूम हा, ह्यो पॅकिंग करता आणि अडे आशिष आहे बघा. तर आता रूममध्येच असो, पॅकिंग झाली आहे. किती वाजले रे? नऊ वाजले ना, पावणे नऊ झाले आहेत.
पावणे नऊ झालेले.
आता नाश्ता करतलो आणि लगेच दुसऱ्या जागेवर आम्ही आता जातलो असो आणि थंय बघूया काय ॲडव्हेंचर आणि असले ना तर ते ॲक्टिव्हिटी आम्ही घेतलो असो. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही जातो असो खाली वरच्या फ्लोअरवर असो आम्ही, म्हणजे सेकंड फ्लोअरला असो. आणि हे बघा इथून ना नजारा दाखवते तुमका. हे बघा बाजूकच ना आमच्या रूमच्या टाईप असा. आणि हे बघा आणि इथून नजारा बघा कसलो हा तो, एकच नंबर वाटतो इथून. आणि या साईडला ना याचे मळे आहेत चायचे, हे बघा दिसले चायचे मळे, जवळच असत. तर चला आता जाऊया खाली, चेकआउट करूचा असा. तर हे बघा अकडे आमचो रूम होतो या साईडला आणि ह्या जो दुकान आहे ना तर त्या रूम मालकाचाच असा आहे बघा. आणि हे बघा हे रूम ते त्या साईडला होत. आणि हे बघा हे नंबर सुद्धा दिलेलो हा, जर तुमका येवचा असत ना तर एका डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकतास येवचा असत तर. आणि हे त्यांचंच दुकान आहे. तर आता बघूया काहीतरी थोडंसं खाऊक घेतो. होय तर हय थोडीशी खरेदी केलं. आणि हे बघा चॉकलेट ना हय होममेड असतं, त्याच्यामुळे भारी लागतं ती चॉकलेटा. तर थोडीशी आम्ही घेतलं असं. आणि हेच असत ओनर रूमचे आणि आणि या शॉपचे पण हेच ओनर असत आणि यांच्याकडेच आम्ही होतो. एकदम चांगला आमका मार्गदर्शन केलं यांनी. हय तुमका जर येवचा असत ना तर मी तुमका नंबर दिलेलोच असतो, तो मगाशी दाखवलंय तो, तर त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून येऊ शकतास. आणि हय ना कसा हा विषय की थोडीशी लँग्वेज प्रॉब्लेम हा, जर तुमका इंग्लिश येत असत तर वेल अँड गुड, आणि मलयान हय लँग्वेज चलता. आणि दुसरी म्हणजे हिंदी काय चलतच नाही, समजली तर समजली एखाद्याक, नाही तर नाही, असो विषय आहे. तर आता आम्ही जातो पुढच्या प्रवासाक. एक मिनिट हा. तर बघा थंय आमचो रूम होतो आणि हय आम्ही नाश्ता करायचो. आणि हे बघा हय समोरच ना टेम्पल आहे बघा. आणि आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासाक रिक्षेवरनच. तर ही आता आमका पुढे नेणार. तर हे सुद्धा काका कालपासूनच भेटले होते, कालपासूनच आमका यांनी फिरवल्यानी, यांनी पण आमका बऱ्यापैकी मार्गदर्शन केल्यानी हय आमका
बऱ्यापैकी सूट पण दिल्यानी.
<laughs> आणि बऱ्यापैकी सूट पण दिल्यानी. तर आता इथून आम्ही जातो. आणि हे बघा हे असे बसेस असतात जे की आपल्या एका रेल्वे स्टेशन कडून हय मुन्नारला सोडतात. जे मुन्नारचा ना नाही म्हटलं तरी एकशे वीसच्या आसपास किलोमीटर असा.
आणि ते बघा आता आमचे रूम्स होते. तर चाललो आता आम्ही थोडंसं पुढे गेल्यावर ना, हे बघा हे जे चायचे मळे चालू झाले त्या साईडला, हे बघा असं. आणि या डॅम असा, हे बघा चायचे मळे थोडासा पुढे गेल्यावर चालू झाले. आणि या साईडला पण असत. एक नंबर वाटतात, एक नंबर. सगळे डोंगर ना एकदम असे लाईनीत असल्यामुळे ना भारी वाटतात, एकदम भारी वाटतात.
One room three thousand five hundred. Plus G S T.
आता ना पहिलंच पॉईंट असा तो पोथा मेडू पॉईंट असा व्ह्यू पॉईंट, तर तो तुमका दाखवतोय. आणि तो सनसेटचो असा, पण आता आम्ही इलो असं सकाळच्या वेळ, त्याच्यामुळे ठीक आहे, पण तो दाखवतोय तरी पण तुमका. हो बघा एकच नंबर वाटता इथून, एक नंबर व्ह्यू हा. आता तुमका ना कॅमेऱ्यात एवढं वाटत नसतलो भारी, पण ना रिअल मध्ये एकच नंबर, कारण सगळ्याकडे ना हे चायचे मळे असत. हे बघा हे चायचे मळे आहेत, त्याच्यामुळे ना एक नंबर वाटतं, एक नंबर. नजर जायत तकडे ना चायचे मळे, हे बघा. आणि या साईडला पब्लिक सुद्धा असा त्या नजाऱ्याचा आनंद घेत. आणि वरच्या साईडला पण तेच मळे असत, हे बघा बघू शकतास तुम्ही. चान्स भेटलो ना तुमका तर नक्की यावा अकडे, हे मळे बघू स्पेशल. आणि इथलो नजारो, इथलो वातावरण. तर हे बघा हय आपण तिकीट काढू शकतो, हे पॅकेज असत कॉम्बोमध्ये. आणि या साईडला हे बघा हे सगळे ॲक्टिव्हिटी आपल्या करूक भेटलेले आहेत या पॅकेजमध्ये. तर आता आम्ही तर तिकीट काढलं असतो आणि आता जातो इथून पुढे. हय चेकिंग चालू हा. हे बघा हे बँड देतात लोक, हे असं बँड भेटता. आणि इथून गेट आहे पुढे जायचा. आणि इथे सिक्युरिटी गार्ड. तर हे बघा इथून पुढे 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 जाने काय ह्या काहीतरी बरा वाटता रे हातीतला का. या साईडने हा जाऊचा. तर पहिलोच साकव इलो आहे बघा. कोणाची आठवण इली?
धनश्री धनश्री.
राम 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 राम. तर हे बघा पहिलोच साकव आहे. तर ह्या पार करून जाऊचा. आणि ते बघा रोपवे टाईप हा, हे बघा. तर ये भी हम करेंगे अब.
हे बघा या साईडला असं त्यांचं, इथून सोडतले जाऊक त्या साईडीक. आणि तकडे असं तर ह्या डेपो त्यांचं दुसरं डेपो. आणि इथे सेफ्टी बेल्ट वगैरे लावतात हे बघा. बेल्ट बघा, बेल्ट, सेफ्टी बेल्ट. आशिषला बेल्ट लावूक सुरुवात झालेली आहे. अशी लावतात ते बघा. या साईडला पण बेल्ट लावण्याचं काम चालू आहे. कसं वाटतं आशिष? तर बघा माका पण बेल्ट लावले नाही हा. आणि आता वैभ्याक लावतात बेल्ट. हे बघा वर वैभ्याक ना वरनं पण बेल्ट लावतात, कारण त्याचं वजन जास्त असल्यामुळे ना वरनं पण सेफ्टी येतात पण. आणि आमचा वजन नॉर्मल असल्यामुळे बघा एकच सेफ्टी आहे आणि एका पण खालूनच सेफ्टी दिली नाही. आणि ते बघा त्या साईडनं सोडतच असत जाऊक. तर
पूरा लूज है ना, वो उसका सामान ऑर्डर किया, बोला वो आया क्या अभी मालूम नहीं आया नहीं.
हे बघा त्यांका सोडतात थंय जाऊकत, दाखवते तुमका. हे बघा असे सोडतले. गेलो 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 गेलो, आली रे आली, आता आपली बारी आली. <laughs>
बैठे बनाओ.
नाही बघा,
सिंगल जाना डबल जाना?
इसको सिंगल हमें डबल.
इसका पकड़ो नीचे
वैभव आता चाललो चंद्रावर जाऊक. वैभ्या गेलो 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 गेलो, खाली बघ खाली बघ. आता आम्ही जातो. सेल्फीचा कसा काय करूया रे? ये रहेगा ना, सेफ रहेगा ना?
टाइट पकडना है
माझे जे आता स्लिप होऊ लागले हातात.
आपको, दोनों हाथ पकड़ो.
असे घट पकडा.
डाउन
तर आता आम्ही दोघ जण एकत्र राहतो असं.
डाउन डाउन
एक मिनिट एक मिनिट, एक दोन तीन Start.
okay ready one.
हे बघ चाललो आम्ही, चाललो आता चाललो. एक नंबर.
ए ओ हो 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 हो, फायनली पोचलो. एकच मिनिट काढून देते का एक तर. चला बघा, कॅमेरामॅन होते, त्यांनी आमचे फोटो काढल्यानी. आणि या साईडला हे बघा, हय आमका कलेक्ट केल्यानी तिकडून सोडलेल्यानी तेव्हा. तर आता आम्ही जातो खाली या साईडला. तर त्या साईडला असा ती ऍक्टिव्हिटी.
हा म्हणजे हा हा नियम पाहिजे.
हे बघा, या साईडला ना आमका जी जत्रेक करूक भेटत नाही ना, तर ती हय ऍक्टिव्हिटी हा. तर ती आता आम्ही करतलो असो. हे बघा इथे ना, हे बघा याची तुम्ही बघू शकतास, उडी मारूची आहेत दणदणीत दणदणीत उडी मारूची आहेत. आप धक्का दोगे कि आप मुझे करना पड़ेगा? हाँ ये आया, चल चल वर, चल चल वर, चल चल. तंगड्या दुखतात रे.
तर मंडळी आमचे ब्लॉगर बघा कसे झुलतात वरती, उडतात बघा. ह्याचो जय हनुमान, जय श्रीराम.
चल चल चल, वर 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 वर.
रे
ए कुछ हलचल हुई. स्लो स्लो, ए हात सोडे.
हात इकडे बघ.
ओय फास्ट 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 हो गया, झाला मेला. चल
तेका कळला तो भियाता तो.
तर फायनली आशिषचा पण झाला.
मेरा तो पे तो हुआ है ना, तो इसको बिठा देना. मेरा जो
हो गए ना. ना एका अलाउड करूक नाही, पण आम्ही पे केलो, त्याच्यामुळे मी परत जातले असं त्याच्या जागेवर.
वाटला तुमका?
एक नंबर, एकदम चंद्रावर गेल्याची फिलिंग,
आणि एक एक चान्स आणि मिळाल्याबद्दल कसा वाटला?
जन्नत. ही बघा, ही आता आमची पुढची ऍक्टिव्हिटी लोळाची आहे, लोळाची. हे बघा अशी उडी मारूची आहेत. तर आता जाणार इथून.
तर मंडळींनो ही ऍक्टिव्हिटी आताच केलं आणि जाम धमाक झाला रे, एवढा धमाक झाला ना, उडी मारून मारून हैराण जाऊ झाला.
उडी मारून उडी मारून दमलं.
त्याच्यामुळे थोडा वेळ विश्रांती केलं, थंय बसाक होती चेअर, तर ते बसून आम्ही विश्रांती केलो आणि आता जातो पुढच्या ऍक्टिव्हिटीसाठी. तर इधर बैल है और इधर हमारा बैल है, वो जाएगा उधर बैल पे बैल बैठने. जा बाबा जा, मुसक्या फोडून येऊ नको फक्त रे. <laughs> ए धर, अरे धर रे, पड पड. अरे वाईट पडले तर ह्या काय हा बघ, ह्या सगळा ह्या
दोरी एक धर,
उडाव तुम, उडाव उडाव तुम, उडाव उडाव.
ए दोरी एक धर,
रशी रशी ताणून धर,
आवडून धर, दोन्ही हातान धर. हा
पुढे घाल पाय. ह्याची हातात टळटळली, बसलो हा वाकडो हा. ए सरळ बस सरळ. यो भित्रो चल, भित्रो भित्रो. आम्ही वॉटरफॉल बघितलं आणि आता ना हे बघा ऍक्टिव्हिटी असत, ते टायरातून जाऊचे असत हे बघा, आणि त्या साईडला पण असतात ऍक्टिव्हिटी. तर ते आता वर गेल्यावर तुमका दाखवीन आम्ही करताना. चार पाच ऍक्टिव्हिटी असत आहे ना, आता बघूया काय काय होता आता आपलं कवर. काय ऍक्टिव्हिटी, काय ऍक्टिव्हिटी आणि सेफ्टी बेल्ट मेन असत. उधर से रिटर्न आने आहे, रिटर्न आना है.
नाही नाही. हम्म. हे आमचे हेवी वेटर.
इले अर्धे इले रिटर्न इले. पायरी रावलं, दोन पायरी रावले, दोन पायरी.
हा फायनली डन. जाऊन इलो काय आता?
जाऊन इलोय मेले.
होय
मग
ये जाऊन इलो चार जण दिलो अर्धा काला फाटली.
फाटली नाही ते मेल्याने काय केलं नाही माहित आहे, डुकली वर खाली केले.
हा मग आला.
अरे नाही
तर आता मी इकडे जातोय, वैभव जाऊन आता या साईडला. ते ना पण मंडळी लय पावर लागता. कळला? कळला? कळतं का तुला पुढे जा. हात टाईट होईल, नाही तर काय जमत नाही.
एक पाय उचलून टाक वर.
फायनली डन, शेवटपर्यंत पोहोचलोय मी.
Finally last one.
आता कुठे जायचं? चालू हा.
ब्लॉगरची पण थोडी दिसता फाटले, पर्याय नाही, सांगू शकत नाही कोणाक.
पावर लय लागता फाटण्यापेक्षा.
आणि आमच्याकडे हेवी वेटर दोन एका पायावर घेऊन विचार करतात पुढे जाऊ काय नको.
गेम्स कसं करायचो?
रिटर्न परतलेले असताना दुसऱ्या पावंडेवर ना
फायनली मी लय मी लय मी लय बाबा, माझा पूर्ण केलंय मी. काय झाला?
जर
नाही ना जा मरे.
नाही मेले, लय हलका.
हे बघ याची दुसऱ्या पायरीवरच फाटा फटी फटी
आपल्याला
नाही नाही बस.
दुसऱ्या पायरी. तर आता पहिली बोली आशिष करता या या ऍक्टिव्हिटीची.
हा
तर जाता बघूया किती फास्ट जातो तो बघूया आता यो.
मग या स्पीड काय टाइम लावलेलो हा.
आता आता आठ अठरा जाता. स्पीड घेतली ना गाडी.
वांड्रा सारख्या चढत असताना
वांड्रा वांड्रा जाता.
भंडारवाडी मॅन मुन्ना.
गेलो गेलो गेलो.
टाकलं ढँग गेलो पैलाडी.
हम्म बँक टाकलं. तरी बघा आता ही तीस चौथी ॲक्टिव्हिटी आहे, ही अशी चालायची आहे. आणि त्या साईड ती बघ ती पाचवी ॲक्टिव्हिटी आहे, ती पण ह्यावरून चालायची आहे, ह्याच्यावरून काहीतरी हात आहे त्याच्यावरनं चालायचा. आणि ही रोप आहे, तिथून रिटर्न यायचा.
काढलं नाही.
<laughs>
अरे झालं असतं प्रिया पूर्ण, तुम्ही लोक करून द्या ना मला.
चप्पल नाही विचित्र आहे रे तुझे. शूज शूज वगैरे असते ना ते.
पाना सांगतोय पाना. जाऊ का मी? बोला.
नाही नाही नाही, चला चला.
चॅलेंज करू नका.
फुल एन्जॉय. तो बघा वैभव आमचो गेलो हा पहिलोच.
Heavyweight champion.
काय झाला तर बघूया आता. तर त्याने शुभारंभ केलेलो हा जाऊचो. जाता जाता बाबा जाता, चल चल पटापट चल, हळूहळू काय चलत.
पाय असा नव्हता ठेवा पाहिजे होता. सरळ ठेव मित्र.
हम्म जा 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 जा. तर आता ही बघा ही ऍक्टिव्हिटी असा जी आता आम्ही करतलो असो, त्याच्यानंतर थंय पण एक ऍक्टिव्हिटी असा, तर ती पण करणार आम्ही, बघू.
तो काय करणार नाही, आपणच होत.
हा बोल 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 बोल. त्याच्यानंतर ना ही बघा ही ऍक्टिव्हिटी आहे. हे बघा हा बघ काय ता हे बघ हे असा फिरवचा. आता बघूया आम्ही करतलो असं आता. That is cycle. आणि सायकलीन आमका जावचा तकडे. बघा त्या साईडला सायकलने जावचा. ही एक ऍक्टिव्हिटी अजून एक आहे, तो जाऊन इलो. चा सायकलीन जाते असे पुढे. तर आता इथून रिटर्न. सायकल नाही दिसणार ना, ही बघा ही सायकल आणि पाठीमागे रोपा. चला चला पाठी पाठी पाठी, रिवर्स रिवर्स रिवर्स. चलणार नाही चलणार नाही, जोर लागतं जरा. चला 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 चला. हा त्याच्या मारी. ओके, तर मंडळींनी बरेच ऍक्टिव्हिटी केलं आणि आता आमका लागली भूक हा. आणि हे बघा आता रेस्टॉरंटमध्ये यांचाच असा रेस्टॉरंट या. तर या साईडला काहीतरी बारीक सारीक खातलो, कारण जास्त पण खाता नाही, ऍक्टिव्हिटी करूची असत ना त्याच्यामुळे. तर मंडळींनी बरेचसे ऍक्टिव्हिटी आम्ही केलं असं आणि जाम धमाक झाला. आणि आता आम्ही इला असं अ, वर्कला प्लेसला. तर आता हय आम्ही रूम घेतला असं आणि आता हयच राहतलो, कारण उद्या आमका जटायू सेंटरला जायचं असा. तर ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवते. तुमका कसं वाटलं नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.